नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याच्याबद्दल कुतूहल निर्माण झालं होतं, उत्सुकता निर्माण झाली होती. पण आज जर देवेंद्र फडणवीसांचं आणि अमित शहांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल तर त्यातनं स्पष्ट संकेत मिळतात की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर, म्हणजे कदाचित पुढच्या 3 ते 4 महिन्यात, म्हणजे एप्रिल मेमध्ये होऊ शकतात. आणि या निवडणुका एप्रिल मेमध्ये झाल्या तर जो विजय विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मिळवला त्याच्यापेक्षाही भव्य विजय या निवडणुकांमध्ये मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांना तयारी करण्याचं आवाहन करण्यात आलं, कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण गेले काही दिवस, काही आठवडे जे संकेत लोकांना माध्यमांच्या हवाल्याने मिळत आहेत की सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांची स्तुती करतायत, आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटतायत, संजय राऊत काँग्रेसबरोबर युती तोडल्याच्या किंवा महाविकास आघाडीतनं बाहेर पडून स्वबळावर महापालिका निवडणुका लढण्याची घोषणा करतायत. या सगळ्याच्या मागे कुठेतरी या दोन्ही पक्षांना, म्हणजे उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात, दोघांनाही कुठेतरी भाजपाच्या सोबत जायचं आहे आणि त्यासाठी त्यांची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. आणि गेल्या 5-6 वर्षात भाजपाने इतक्या सगळ्या लोकांना सोबत घेतलेलं आहे की उद्या कोणीतरी अशी इच्छा व्यक्त केली तरी लोकांना वाटतं की बहुतेक भाजपालाच त्यांना आपल्यासोबत घ्यायचं आहे, म्हणून हे सगळं चालू आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया मी या विषयावरचे जेव्हा जेव्हा व्हिडिओ करत होतो तेव्हा वाचत होतो की काही करा पण या दोघांना सोबत घेऊ नका, या दोघांना सोबत घेतलं तर आम्ही भाजपाला मतदान करणार नाही. आज तीच गोष्ट अमित शहांच्या बोलण्यातनंही समोर आलेली आहे, तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांच्या बोलण्यातनंही समोर आलेली आहे. शरद पवारांनी लहान वयात, तरुण वयात काँग्रेसला खिंडार पाडून किंवा त्यांच्या काँग्रेसजनांच्या मते काँग्रेसची गद्दारी करून पुलोदची स्थापना केली आणि त्याच्यात त्यांनी अगदी जनसंघाबरोबर सोबत जाण्यासही त्यांनी, जनसंघ जनता पार्टी यांच्यासोबत जाण्यासही त्यांना काही तेव्हा वाटलं नव्हतं. म्हणजे वैचारिक कोलांटी उडी तेव्हा तिथेच मारली होती आणि त्यासाठी शरद पवारांना मोठी राजकीय किंमत चुकवावी लागली होती शेवटी त्यांना.
राजीव गांधींचा हात धरून काँग्रेसमध्ये परत यावं लागलं होतं, कारण तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने, काँग्रेसच्या मतदारांनी त्यांना धडा शिकवला होता. तशाच प्रकारचा धडा शिवसेनेच्या मतदारांनी उद्धव ठाकरेंना शिकवलेला आहे. उद्धव ठाकरेंनीही मतदारांची बेईमानी केली. 2019 साली महायुतीला मतदान झालेलं असताना स्वतःच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्त्वाकांक्षांसाठी त्यांनी भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसला, महाविकास आघाडी स्थापन केली. कालांतराने ती फुटली आणि दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांमध्ये फूट पडली. पण त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल इथे लागू ठरत नाही, कारण लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या मुद्द्यांवर झाल्या. पण जेव्हा महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकातला महत्त्वाचा मुद्दा होता खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती. जी गोष्ट एकनाथ शिंदेंनी केलेली आहे, जी गोष्ट अजित पवारांनी केलेली आहे, दोघांनीही भाजपाच्या सोबत गेलेले होते. याचं कारण दोघांनाही जी एक अनैसर्गिक आघाडी 2019 साली शरद पवारांच्या आशीर्वादाने उद्धव ठाकरेंच्या काय म्हणतात त्याला कारस्थानांनी धोकेबाजीमुळे आकारास आली होती, ती महाविकास आघाडी लोकांना मान्य नाही हे मतदानातनं लोकांनी दाखवून दिलं. आणि याचा फटका खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जेवढा बसला, म्हणजे लोकसभेला जेवढ्या जागा मिळाल्या त्याच्यापेक्षा अवघी एक जागा विधानसभेला जास्त मिळाली. लोकसभेची एक जागा म्हणजे विधानसभेच्या 6 जागा. पण ही जर वस्तुस्थिती आहे, म्हणजे 10तल्या 8 जागा जिंकणाऱ्या पक्षाला विधानसभेला अवघ्या 9 का 10 जागा मिळाव्यात, ही खरोखर लाजीरवाणी गोष्ट आहे. पण इथे हा विषय संपत नाही, कारण इथे विषय निवडणुकातल्या यशापयशाचा नाही आहे. इथे विषय आहे लाँग टर्ममध्ये महाराष्ट्राला कोणत्या वाटेवर घेऊन जायचं आहे. हा प्रश्न मतदार म्हणून तुम्ही आम्ही एकमेकांना नेहमी विचारतो की जी गोष्ट गुजरातमध्ये होते, जी गोष्ट मध्य प्रदेशमध्ये होते, तुम्ही गुजरातमध्ये बघा, आता भाजपा सोडून इथं दुसरा कुठला पक्ष तिथे उरलाच नाही आहे. सातत्याने 1997 सालापासून भाजपाचा विजय होतोय विधानसभेच्या निवडणुकांमध्ये. मध्य प्रदेशमध्येही लोकसभेला आणि विधानसभेला भाजपाला जे यश मिळतंय, 2018 साली अगदी काठावर पराभव झाला होता, तोही जर भाजपाने ठरवलं असतं तर तिथे सरकार बनवता आलं असतं, पण जे काही झालं ते असो. पण मध्य प्रदेशमध्ये भाजपाला जे यश मिळतंय किंवा छत्तीसगडमध्ये जी गोष्ट झाली असेल, राजस्थानमध्ये जी झाली असेल की सलग 3 वेळेला सत्ता मिळणं, विजय मिळणं किंवा 3पेक्षा अधिक वेळेला 100पेक्षा जास्त जागा मिळवणं, त्या गटामध्ये महाराष्ट्राचाही समावेश झालेला आहे. ते आज देवेंद्र फडणवीस यांनी भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला की काहीतरी G6 G20 असतं, तसं भारतातलं G6 का G7, 6-7 राज्य असे आहेत की जिथे भाजपाला 3पेक्षा जास्त वेळा 100हून जास्त जागा मिळालेल्या आहेत. उत्तर प्रदेशही आहे त्याच्यामध्ये. उत्तर प्रदेशमध्ये तर भाजपाचा आकडा हा कायम, उत्तर प्रदेशची संख्याही जास्त आहे, पण या राज्यांमध्ये भाजपाला 100पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रात ही गोष्ट गेल्या 30 वर्षात एकाही राजकीय पक्षाला साध्य करता आली नव्हती. शरद पवारांनाही साध्य करता आली नव्हती, काँग्रेसलाही साध्य करता आली नव्हती. भाजपाने सलग 3 वेळेला 122, 105 आणि आता 132 जागा भाजपने मिळवलेल्या आहेत. आणि आता मागे वळून बघायचं नाही. आता ही जी सत्ता विधानसभेला आलेली आहे ती सत्ता अगदी ग्रामपंचायतीपर्यंत घेऊन जायचं निर्धार आहे आणि त्याच्यासाठीच महाराष्ट्राच्या कार्यकारी प्रदेशाध्यक्षपदी आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आलेली आहे. रवींद्र चव्हाण एक उत्तम संघटकही आहेत, म्हणजे संघ आणि संघटना दोघांशीही त्यांचं चांगलं आहे. देवेंद्र फडणवीसांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत आणि त्याच्यातनं एक गोष्ट दिसते की जी गोष्ट लोकसभेच्या नंतर खास करून महाराष्ट्रामध्ये सुधारण्यात आली की संघ आणि भाजपाची संघटना यांच्यातला समन्वय, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात भर देण्यात आला होता. तीच भूमिका भविष्यातही कायम राहणार आहे. ती कशासाठी, तर त्याचा स्पष्ट उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी आज केला. मी गेले 2-3 दिवस या विषयावर व्हिडिओ बनवत होतो की वोट जिहाद 1 नंतर आता वोट जिहाद 2ची रणनीती सुरू झालेली आहे. म्हणजे एकीकडे भाजपाला गाफील ठेवायला आम्हाला भाजपसोबत जायचं आहे अशी बातमी माध्यमातनं सोडायची, आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशी बातमी सोडायची, पण प्रत्यक्षात मात्र मुस्लिम मतं आपल्याला मिळावीत यासाठी रणनीती, जे आदित्य ठाकरेंची जी सगळी कारवाई, जी काही सगळी मागणी सुरू आहे, म्हणजे जे मुस्लिम मतदार राज्यामध्ये वेगवेगळ्या मार्गांनी येऊन आणून त्यांना स्थायिक करण्यात आलेलं आहे, त्यातल्या काही जणांच्या तर नागरिकत्वाच्या बद्दलही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. अर्थात आता त्यांच्याकडे आधार कार्ड आहेत आणि त्यामुळे त्यांची नावं आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे असल्यामुळे मतदार यादीत आहेत, पण त्यांची पार्श्वभूमी संशयास्पद आहे आणि अशा लोकांना मुंबईत वसवण्याचे जे प्रयत्न केले जात आहेत आणि त्यांना फुकट पाणी द्या, त्यांच्या घरांना संरक्षण द्या, त्यांचं आहे तिथेच पुनर्वसन करा, अशा मागण्या मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी शिवसेना, तिचे उबाठा गट आज करत आहे. हा अगदी स्पष्टपणे सांगायचं तर वोट जिहाद 2 करण्याचा प्रयत्न आहे. ज्या गोष्टीसाठी काँग्रेसची मदत आपण घेतली होती, आता ती गोष्ट आपण काँग्रेसच्या शिवाय करू शकू. मुस्लिम मतदार आता काँग्रेस आणि उबाठा सेना वेगवेगळे लढले तरी काँग्रेसच्या ऐवजी उबाठा सेनेला मतदान करेल, अशा प्रकारची जाणीव, खात्री कदाचित उबाठा सेनेला झालेली आहे. आणि म्हणून एकीकडे आपल्या हिंदुत्ववादी मतदाराला साथ घालायचे प्रयत्न करायचे आणि दुसरीकडे मुस्लिम मतदारांना जवळ करण्याचे प्रयत्न हे सुरू झालेले आहेत. हे प्रयत्न देवेंद्र फडणवीसांच्या नजरेतून लपून राहिलेले नाही आहेत आणि त्याचा उल्लेख भाजपाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना शिर्डी येथे आज करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे की महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशानंतर जेवढ्या लवकर घेता येणं शक्य आहे तेवढ्या लवकर होणार आहेत. अर्थात जेव्हा तुम्हाला मुमेंटम असतं तेव्हा ते मुमेंटम सोडून देण्यात काही हशील नसतो आणि त्यामुळे अजितदादा आणि त्यांचा पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष असतो, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात जो एक थोडासा संभ्रम निर्माण होत होता की भाजपाला नक्की करायचं आहे काय, भाजपाला आपल्याला संपवायचं आहे का, का सुप्रिया सुळे, आदित्य ठाकरे अशा प्रकारच्या गोष्टी करतायत, तर याचं उत्तर नाही असं आहे. त्यांना जे करायचं ते करू दे, पण महायुती म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या आहेत आणि विधानसभेपेक्षा मोठा विजय मिळवायचा आहे, हे उद्दिष्ट ठेवून भाजपा आता काम करणार आहे. हाच शिर्डीतल्या अधिवेशनाचा संदेश आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.